सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, यामध्ये सर्व आपले मित्र आहेत, फक्त आपले प्राचार्य या महाविद्यालयाचे, त्यांना आम्ही अनेक दिवस झाले बघतो आहोत, पण आम्हाला माहीत नव्हतं ते प्राचार्य होते ते. <laughs> इतकी त्यांची लीनता आहे, इतके विनम्रपणाने ते तिथे बसून होते, पण त्यांनी कधी दाखवलंही नाही की मी मोठा या महाविद्यालयाचा प्राचार्य आहे. आणि त्यांचे सगळे विद्यार्थी आपल्या महाविद्यालयाचे, या कार्यक्रमाची आयोजक माझी मैत्रीण मृण्मयी आणि आता हे सगळे तिच्याबरोबर काम करणारे ऑगस्ट मीडियामध्ये हे आमचे एका आठवड्यामध्ये खूप चांगले मित्रमैत्रिणी झालेले आहेत. सर्वजण आपण आज उपस्थित आहात ते परीक्षकांची मनोगतं ऐकण्यासाठी. गेले 8 दिवस झाले आम्ही परीक्षण करतोय, परंतु हा कार्यक्रम महाराष्ट्र शासनाचा आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने ऑगस्ट मीडियाने हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे आणि ऑगस्ट मीडियाने हा सप्टेंबरमध्ये कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याचा आम्हाला आनंद वाटतो. <laughs> एक खूप चांगली संधी आम्हाला या निमित्ताने मिळाली, कारण महाराष्ट्राच्या कोन्याकोपऱ्यातले विद्यार्थी आणि जगभरातील काही विद्यार्थी, म्हणजे याच्यामध्ये जरी अमेरिकेतल्या वेगवेगळ्या ठिकाणचे विद्यार्थी सहभागी झालेले होते, त्यामुळे मराठी किती जागतिक पातळीवर पोचलेली आहे याची आपल्याला कल्पना आलेली असेल. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट जाणवली की खेड्यापाड्यातील लोक जे होते, कारण काल एका सरांनी सांगितलं की आम्ही अशा ठिकाणी राहतो की जिथे आम्हाला वाघाची भीती असते, जिथे सापाची भीती असते, त्यामुळे त्यांना हे नेटवर्क जे मिळत नव्हतं मोबाईलचं, तर कुठेतरी बाहेर जंगलामध्ये झाडाखाली वगैरे जायचं. ते म्हणाले की आम्हाला वाघाची पण भीती आहे, बिबट्याची भीती आहे. म्हणजे अशा भीतीखाली राहून सुद्धा ही मुलं तिथे झाडाखाली आणि कुठे कुठे खेड्यापाड्यामध्ये जाऊन मराठीविषयी बोलत होती. आणि मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे त्याचा आनंद सर्वत्रच जगभरच पसरलेला आहे. परंतु आपलं मनोगत म्हणजे त्या विद्यार्थ्यांना जेव्हा त्याच्याविषयी वक्तृत्व स्पर्धेमध्ये बोलायचं होतं तर अत्यंत आवेशाने बोलत होते, अत्यंत प्रेमाने बोलत होते आणि त्यांनी ते माहिती गोळा करून जरी बोलत होते तरी आपली मातृभाषा, आपली मायबोली मराठी आहे याचा त्यांच्या मनातून आनंद ओसंडून जात होता. म्हणजे एका विद्यार्थ्याने तर इतकं छान सांगितलं की आज मराठीविषयीचा जो आनंद इतका ओसंडून वाहणारा होता तो आज आटत चाललेला आहे, याची आम्हाला खंत वाटते.
दुसऱ्या विद्यार्थ्याने खूप छान सांगितलं. म्हणजे खरं म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांचं परीक्षण करणं खूप कठीण होतं तसं पाहिलं तर, कारण केवळ प्रमाणपत्र देण्यासाठी हे आपण परीक्षण करत नव्हतो, तर एकूणच त्यांनी मराठीविषयी भाषादूत म्हणून ते जगभरामध्ये जावे आणि त्यांनी मराठीच्या गौरवाची गोष्ट, निरोप सगळ्या जगभरामध्ये पसरवावा याच्यासाठी त्यांची नेमणूक केली जाणार आहे विद्यार्थ्यांची. कारण आजच्या पिढीकडून मराठीसाठी अपेक्षा ज्या आहेत, एका वेगळ्या संक्रमण काळातून आपण जात आहोत आणि त्या काळामध्ये जी कसोटी निर्माण झालेली आहे त्या कसोटीवर आपण उतरले पाहिजेत याची एक त्यांना खंत वाटत होती कुठेतरी की आपण उतरत नाही आहोत आणि दुसऱ्या भाषांचा आपल्यावर प्रभाव होतो आहे आणि मराठी कुठेतरी गुदमरली जाते आहे, हे त्यांच्या बोलण्यातून येत होतं. त्यामुळे एक विद्यार्थी असं म्हणाला की शुद्ध मराठी बोलली पाहिजे असं त्याला म्हणायचं होतं, पण त्याने खूप छान वाक्य, शब्द सांगितला की मराठी शुद्धीत बोलली पाहिजे, शुद्धीवर असून मराठी बोलली पाहिजे. तर म्हटलं की शुद्ध मराठी असा काही प्रकार नसतो, कोणतीही भाषा शुद्ध अशुद्ध अशी नसते, सगळी भाषा शुद्ध असते. सगळी भाषा म्हणजे अशुद्ध भाषा म्हणजे लोकांना काय वाटतं की आपण जे बोलीभाषेमध्ये बोलतो ना तर ती अशुद्ध भाषा आहे असं वाटतं, पण भाषा कधी अशुद्ध नसते, भाषा ही भावना असते. त्यामुळे भावना कधीही खोटी असू शकत नाही. हां, त्याच्यामध्ये केवळ बाह्य देखावा असू नये ही गोष्ट खरी आहे, परंतु ती शुद्धीमध्ये बोलली पाहिजे म्हणजे काय आहे की जबाबदारीने भाषा बोलली पाहिजे. तर एकाने शिवराळ भाषेचा सुद्धा उल्लेख केलेला होता की शिव्या त्याच्यामध्ये नसाव्यात. तर मला वाटतं की शिव्यांचा सुद्धा अभ्यास झाला पाहिजे की त्या कशा आलेल्या आहेत ते जर बघितलं तर त्याच्यामध्ये काहीच नसतं, म्हणजे अपशब्द बोलण्यासारखं काही नसतं. परंतु खूप रागाने आपण जेव्हा एखादा शब्द उच्चारतो त्यावेळेला ती शिवी होते आणि खूप प्रेमाने म्हटलं की त्याची ओवी होते. तर हा जो भाग आहे ना, तर म्हणजे भाषेचा किती प्रभाव असतो. मला त्या सॉलोमन आयलंडची एक गोष्ट सांगावीशी वाटते, मला वाटते त्या दिवशी उल्लेख केला होता की तिथे जर एखादं झाड त्यांना कापायचं असेल, म्हणजे त्यांना नको असेल, तर ते कापत नाहीत कधीच. आजही ते काय करतात की त्या झाडाजवळ जातात आणि रोज अपशब्द बोलतात, शिवीगाळ करतात आणि हळूहळू ते झाड ऐकल्यानंतर ते झाड करपून जातं आणि त्याला कापलं जात नाही, त्याला समोर उखडून टाकलं जात नाही. हा भाषेचा प्रभाव आहे. कबीराने खूप छान म्हटलेलं आहे, शब्द शब्द हे सबको एक आहे, शब्द को हात न पाव, एक शब्द औषध करे, एक शब्द करे घाव.
एक शब्द औषध करू शकतं, औषधी असू शकतं आणि शब्दांना हातपाय नाहीत, पण तरीसुद्धा शब्द आपल्या हृदयावर आणि आपल्या शरीरावर जखमा करू शकतो. म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन आज जो आलेला आहे तो याच्यातूनच आलेला आहे ना, की खूप चांगलं बोललं तर ते चांगलं सतत होत राहतं. तर हा जो सगळा भाग आहे ना, तर हे सगळं आम्हाला वेगवेगळ्या वयोगटातील, म्हणजे 16 ते किंवा 15 ते 21 वयोगटातील मुलांच्याकडून, विद्यार्थ्यांच्याकडून, विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्याकडून ऐकायला मिळालं. त्या निमित्ताने त्यांनी अभ्यास केला मराठीचा. ते अभ्यास करतच होते, पण याच्यामध्ये आम्हाला असं दिसून आलं की अनेक विद्यार्थी हे अभियांत्रिकीमधले होते, अनेक विद्यार्थी हे वाणिज्य शाखेचे होते, काही विद्यार्थिनी या परिचारिका होत्या, म्हणजे परिचर्या करत होते, नर्सिंगमध्ये होते. एक विद्यार्थी मला काही विद्यार्थी व्यवस्थापनाच्या क्षेत्रामध्ये, आता मी पूर्ण मराठीतच बोलते कारण मराठी विषय आहे आणि मी सतत विद्यार्थ्यांना सांगत होते की तुम्ही इंग्रजी शब्द वापरू नका. तर हा सगळा भाग आहे. म्हणजे कलेचे किंवा मानवीय शाखेचे विद्यार्थी कमी दिसले. म्हणजे आज आपल्याला असं दिसतंय की विद्यार्थी वैद्यकीय क्षेत्राकडे जातात किंवा अभियांत्रिकी क्षेत्राकडे जातात तेव्हा त्यांच्यावर इंग्रजीचा प्रभाव उमटतो आणि त्या प्रभावातून आणि आईवडिलांचाही असा समज झालेला असतो की त्यांनी इंग्रजी बोललं म्हणजे खूप छान, मग त्यांना खूप सन्मान मिळाला. परंतु असं नाही, हे त्या विद्यार्थ्यांना आता दाखवून द्यायचं आहे की मराठीला जो सन्मान आहे तो सन्मान त्यांना मिळाला पाहिजे, की त्याच्यामुळे आपण किती सुदृढ होतो. आपण आपली बोलीभाषेत जेव्हा शिक्षण घेतो त्यावेळेला ते आपल्या मनापर्यंत, आपल्या कानातून मनापर्यंत पोहोचतं आणि आपण त्याचा जेव्हा उच्चार करतो तेव्हा समोरच्या माणसाला सुद्धा आनंद होतो. एक खूप छान म्हण आहे मराठीमध्ये की माहेरची पेज सर्वांगी तेज. आईच्या घरी तांदळाची पेज किंवा काही वऱ्यांची पेज, जरी आपण माहेरची पेज सर्वांगी तेज, नवऱ्याच्या घरी कितीही चायनीज मिळालं आणि कितीही काय मिळालं तरी सुद्धा काय झालंय, मला वाटलं की पेज प्यायल्यामुळे काय आता त्याच्यात माहेरची आठवण, माहेरची पेज सर्वांगी तेज, म्हणजे इतकं तेज येतं ना, आईच्या हातचं काहीही खाल्लं तरी जेव्हा ती सासरी मुलगी जाते त्यावेळेला मग तिला असं वाटतं की आईच्याकडचं आपण जाऊन खाल्लं तर आपल्याला बरं वाटेल. पण सासरच्या बाबतीमध्ये म्हणजे एक पटकन तिथे जाऊन रुळत नाही ना, आपण रुजत नाहीत. त्यामुळे आधी आपण जिथे रुजलेलो असतो तिकडचं पाणी प्यायलं तरी सुद्धा आपल्या सर्वांगावर तेज येतं. तर अशा प्रकारची ही मराठी भाषा आहे, ही जी लुप्त व्हायला लागलेली आहे, विलुप्त व्हायला लागलेली आहे, नाहीशी होण्याच्या मार्गावर आहे याच्या संदर्भात चर्चा व्हायला लागलेली आहे, किंवा ती मुमूर्षू मृतावस्थेमध्ये जाईल की काय अशी भीती व्यक्त केली जात आहे. तर तशी भीती व्यक्त करायचं कारण नाही. भाषा ही जैविक गोष्ट आहे. जैविक गोष्ट म्हणजे तिला जीव आहे आणि जे जिवंत आहेत तेच भाषा बोलतात. पशुपक्षी भाषा बोलत नाहीत, त्यांची भाषा वेगळी असते. आणि त्यामुळे आपण ही जी भाषा जैविक आहे ती टिकवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर ही चळवळ अतिशय जोरात चाललेली आहे आणि ते अतिशय आशादायक अशा प्रकारचं चित्र आहे. त्यामुळे भाषेच्या संदर्भामध्ये खूप छान गीतं आहेत आणि आमचे मित्र कवी अरुण म्हात्रे याला तर खूपच त्याच्या संदर्भातल्या गीतं आणि कविता माहिती आहेत. त्याचा एक कार्यक्रम आपल्याला ठेवावा लागेल कधीतरी या संदर्भामध्ये, मराठी विषयक अशा गीतांच्यामध्ये. शासनाने तसं करावं आणि ते लोकांच्यापर्यंत पोचवावं. पण हे जे सगळं काही आहे, म्हणजे आपल्याच घरामध्ये आपल्याला आज जे चाचपडावं लागतं आहे, तर आपण ते ताठ मानेने, म्हणजे सगळ्यांच्या बोलण्यातून, विद्यार्थ्यांच्या बोलण्यातून तेच लक्षात आलं की आपण गौरवाने आणि सन्मानाने आणि मानाने सांगितलं पाहिजे की मराठी माझी मातृभाषा आहे आणि मराठीमध्ये मी बोलणार आणि त्याच्यामध्ये खरा आमचा सन्मान दडलेला आहे. मी फक्त एक छोटीशी गोष्ट सांगते आणि थांबते, कारण सगळ्यांना बोलायचं आहे. मला ती नसरुद्दीन मुल्लाची गोष्ट आठवते. नसरुद्दीन मुल्ला, मी जास्त बोलले का?
नाही, नाही, ठीक आहे.
हां हां. <laughs> नसरुद्दीन मुल्लाची खूप छान गोष्ट आहे की एक जण रस्त्यामध्ये काही शोधत होता, तर मुल्लाने त्याला सांगितलं की काय शोधतोय? तर म्हणे माझी हिऱ्याची अंगठी शोधतोय. तर म्हणे कुठे हरवली आहे ती अंगठी? तर तो म्हणाला की माझ्या घरात हरवली आहे. मग तू रस्त्यात का शोधतोय? तर तो म्हणाला की माझ्या घरामध्ये अंधार आहे आणि रस्त्यात उजेड आहे. त्यामुळे म्हणजे आपलं आपल्या घरामध्ये जे हरवलेलं आहे ना, ते बाहेरच्या देखाव्यामध्ये आपण शोधायचा प्रयत्न करतोय. तर मराठी आपली घरातली भाषा आहे, हां, आपली बोलीभाषा आहे, आपली मायबोली आहे आणि ती जर अशी हरवली जात असेल आणि आपण रस्त्यामध्ये शोधायचा प्रयत्न करत असू, म्हणजे जगाच्या आपल्या घराच्या बाहेर, आपल्या देशाच्या बाहेर शोधायचा प्रयत्न करत असू, तर मग आपण आपल्या घरामध्ये आधी काय हरवलेलं आहे त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करायला हवा आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या या सगळ्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचे विचार मांडले, त्यांनी अभ्यास करून किंवा कुठे काही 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 वाचन करून अशा प्रकारचे विचार मांडले आणि ते आपल्यासमोर आलेले आहेत. ते शासनासमोर आता जातीलच आणि त्यांना त्या संदर्भात भाषादूत ही पदवी मिळेल. पदवी म्हणजे प्रशस्तीपत्रक मिळेल, इतरांना प्रमाणपत्र मिळेल त्याच्यामध्ये सहभागी झाल्याचं. आणि मला आणखीन या आपल्या तुझ्याबरोबर काम करणारे हे जे ऑगस्टमधले सगळे आहेत, ऑगस्ट <laughs> मीडिया, परंतु ऑगस्ट गॅदरिंग असं आपण म्हणतो ना अनेकदा, <laughs> म्हणजे अत्यंत उत्फुल्ल जबाबदारीने वागणारी अशा हे सगळे मला वाटते की इंग्रजी माध्यमातून आलेले असावेत, थोडंफार इंग्रजी माध्यमातून आलेले किंवा त्यांना माहिती असावी, पण त्यांना तंत्रज्ञान इतकं अवगत होतं आणि त्यांनी झटापट झटापट सगळी केली आणि कामं, सगळी मुलं, म्हणजे या सगळ्यांची नावं आता मी घेत नाही, पण त्यांनी फार चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. आणि त्यांच्याकडूनही आम्हाला मराठीच्या संदर्भात काही गोष्टी आम्हाला कळल्या, विद्यार्थ्यांच्याकडूनही आम्हाला काही गोष्टी कळल्या आणि मला असं वाटतं की मीच उलट समृद्ध झालेले आहे. तर ही संधी मृण्मयी तू मला दिल्याबद्दल मी तुझे आणि महाराष्ट्र शासनाचे आभार मानते. मी महाराष्ट्र शासनाच्या काही मंडळावर काम करते आणि त्यामध्ये मराठीसाठीच काम करते आहे आणि त्या संदर्भातही मला ही संधी मिळाली. आणि मला भाषेशी खेळायला फार आवडतं, अरुणला माहिती आहे, त्यामुळे मग मला काय खूप छान छान गोष्टी आठवतात आणि त्या मुलांना सांगाव्याशा वाटत्या. मी सांगितल्या जेव्हा जेव्हा मला संधी मिळाली त्यावेळेला. आणि ही संधी मला दिल्याबद्दल, मुलांशी, विद्यार्थ्यांशी, महाराष्ट्राशी आणि जगाशी बोलण्याची संधी दिल्याबद्दल आणि अभिजात भाषा ही किती संपन्न आहे, होती 2000 वर्षापूर्वी, तितकीच संपन्न आज आहे हे बघण्याची संधी, त्याचे साक्षीदार होण्याची संधी दिल्याबद्दल मी मनस्वी आभार मानते. धन्यवाद.